सुमनताई त्यांच्या नवऱ्याला रमेशरावांना म्हणाल्या, अहो ऐकलं का, आपण आपल्या मुलाला रवीला भेटायला निघालोच आहोत, तर आपण आपल्या मुलीला स्वातीला पण तिथेच बोलवून घेऊया का? कारण तसंही तिच्या मुलीच्या शाळेला सुट्टी लागली आहे, म्हणजे आपण आपल्या दोन्ही मुलांना एकत्र भेटूया. तसंही दोघे भाऊ बहीण एका शहरात राहतात, मग उगाच कशाला आपल्याला भेटण्यासाठी आपण आपल्या मुलीला त्रास द्यायचा? ती पण तिच्या दादा बहिणीला भेटेल. बायकोचं बोलणं ऐकून रमेशराव म्हणाले, तू अगदी बरोबर बोलत आहेस की दोन्ही मुलांना एकत्र भेटणं होईल. तू थांब जरा, मी रवीला फोन करून कळवतो की आम्ही लोक तुम्हाला भेटायला येत आहोत. हो ठीक आहे, असं म्हणत सुमनताई किचनमध्ये निघून गेल्या. रमेशरावांनी त्यांच्या मुलाला रवीला फोन केला. तिकडून फोन उचलला तर फोनवर मोठमोठ्या आवाजात गाणी ऐकायला येत होती. खूप लोकांच्या हसण्याचा बोलण्याचा आवाज ऐकू येत होता. त्यामुळे त्यांना असं वाटलं की त्यांनी चुकीच्या वेळी फोन केला आहे. ते त्याच्या मुलाला म्हणाले, रवी, मी बहुतेक चुकीच्या वेळी फोन केला आहे. तू खूप बिझी दिसत आहेस, मी नंतर फोन करतो. रवी म्हणाला, बोला ना बाबा. ते काय झालं, जे मित्र माझ्या लग्नात आले नव्हते त्यांच्यासाठी खास पार्टी ठेवली आहे, त्याचाच गोंधळ ऐकायला येत आहे, आपण नंतर बोलूया. असं म्हणत रवीने फोन कट केला. तेवढ्यात सुमनताई किचनमधून बाहेर आल्या आणि म्हणाल्या, अहो काय झालं, काय म्हणाला रवी? त्यांचा नवरा म्हणाला, ते काय झालं सुमन, आज त्याने त्याच्या मित्रांना लग्नाची पार्टी दिली आहे, त्यामुळे त्याच्याशी व्यवस्थित बोलणं झालं नाही. आपण त्याच्याशी उद्या बोलूया. तू आपल्या जाण्याची तयारी कर, परवा आपल्याला जायचं आहे. नवऱ्याचं बोलणं ऐकून सुमनताई म्हणाल्या, अहो अगोदर रवीशी तरी बोलून घ्या, नाहीतर असं व्हायला नको की आपण न सांगता अचानक त्याच्या घरी जायचो आणि त्याच्याकडे आपल्यासाठी वेळ नसायचा. रमेशराव म्हणाले, अगं तू वेडी झाली आहेस का? आपण मुलाच्या घरी निघालो आहे, तो आपल्याकडे राहायला येत नाही जो त्याला आपल्यासाठी वेळ नसेल. असं म्हणत ते जोरजोरात हसायला लागले. दुसऱ्या दिवशी रविवार होता. आज रवीच्या सुट्टीचा दिवस होता. आज तो फ्री असेल असा विचार करून रमेशरावांनी त्यांच्या मुलाला रवीला परत फोन केला. पण आज पण फोनवर गोंधळ ऐकायला येत होता. पण आज बोलणं खूप गरजेचं होतं म्हणून त्यांनी थोडी हिंमत केली आणि म्हणाले, रवी, मी आणि तुझी आई उद्या रेल्वेने तुझ्याजवळ येत आहे. तुझी बहीण स्वाती तिच्या मुलीसोबत नेहासोबत तुझ्या घरी सुट्टीला येत आहे, म्हणजे आपण सगळे एकत्र भेटून जास्तीत जास्त वेळ घालवू शकतो. वडिलांचं बोलणं ऐकून रवी म्हणाला, बाबा आज तुम्ही परत चुकीच्या वेळी फोन केला आहे. माधुरीच्या ऑफिसमधून तिचे बॉस आले आहेत, मी नंतर फोन करतो. असं म्हणत रवी फोन ठेवतच होता. तोपर्यंत त्याचे वडील म्हणाले, आज फोन करणं गरजेचं होतं म्हणून फोन केला, कारण उद्या सकाळी आम्ही लोक तिकडे यायला निघणार आहोत.
रवी म्हणाला, अच्छा बाबा, तर तुम्ही सगळे लोक इथे राहायला येणार आहे, पण ते काय आहे, तुम्हाला त्रास होईल. रमेशराव म्हणाले, अरे आम्हाला काही त्रास होणार नाही. त्यांचं बोलणं ऐकून रवी म्हणाला, तुम्हाला नाही बाबा, पण आम्हाला त्रास होईल. मुलाचं उत्तर ऐकून रमेशराव हैराण झाले. बाजूला उभ्या राहत सुमनताई पण त्यांचं सगळं बोलणं ऐकत होत्या. त्या विचार करायला लागल्या की आता मुलीला काय कारण सांगायचं आणि कसं सांगायचं की तिच्या भावाने त्यांच्या घरी यायला नकार दिला आहे. लग्नाच्या अगोदर तर रवी असा वागत नव्हता, मग लग्नानंतर खरंच मुलं एवढी बदलतात का की त्यांना त्यांचे कुटुंब परके वाटायला लागते? मुलाच्या अशा वागण्यामुळे रमेशराव रात्रीचे जेवले पण नाहीत आणि शांतपणे जाऊन खोलीत झोपले. इकडे सुमनताई विचार करत होत्या की उद्या काहीही झालं तरी मुलीला सांगायलाच पाहिजे की ते लोक मुंबईला येणार नाहीत, त्यामुळे तिने पण भावाच्या घरी जाण्याचे रद्द करावे. पण कारण काय सांगायचं हा विचार करून त्यांचं काळीज धडधडत होतं. दुसऱ्या दिवशी रमेशराव उठले, तेवढ्यात रवीचा फोन आला. त्यांनी थरथरत्या हाताने फोन उचलला. तिकडून रवी म्हणाला, सॉरी बाबा, मी माधुरीशी न बोलता तुम्हाला सांगितलं की येऊ नका, पण रात्री माधुरीसोबत बोलल्यावर ती म्हणाली की तिला काहीच प्रॉब्लेम नाही, तुम्ही येण्याचे जसं ठरवलं आहे तसंच करा, तुम्ही नक्की या. मुलाचं बोलणं ऐकून रमेशराव गप्प राहिले. मग सुमनताईंनी फोन घेतला आणि म्हणाल्या, आम्ही लोक नक्की येतो, तू काळजी करू नकोस. असं म्हणत त्यांनी फोन ठेवला आणि नवऱ्याला म्हणाल्या, बघा मी म्हणाले होते ना की आपली सून खूप संस्कारी आहे, ती सगळं सांभाळून घेईल. रमेशरावांना काय करावे काहीच समजत नव्हते की नक्की प्रॉब्लेम कुणाला होता, पण त्यांच्याही चांगलंच लक्षात आलं होतं की मुलांना संस्कार देण्यात ते कुठेतरी कमी पडले आहेत, त्यामुळे तर मुलगा स्वतःचे निर्णय स्वतः घेऊ शकत नव्हता. पण जसं पण होतं ते दोघे त्यांच्या मुलाकडे आणि सुनेकडे जायची तयारी करायला लागले आणि मुलीला स्वातीला पण फोन करून सांगितलं की ते लोक आज निघणार आहेत, तू पण यायची तयारी कर. ट्रेनमध्ये बसल्यावर रमेशरावांनी मुलाला फोन करून सांगितलं की आम्ही उद्या सकाळपर्यंत पोहोचत आहोत. मुलाने पण होकार दिला आणि म्हणाला, पण बाबा मला जर तुम्हाला घेण्यासाठी यायला उशीर झाला तर तुम्ही तिथेच थांबा, मी तुम्हाला घ्यायला येईन. दुसऱ्या दिवशी पहाटे ट्रेनमधून उतरल्यावर रमेशरावांनी मुलाला रवीला फोन केला, पण त्याने फोन उचलला नाही. ते बघून त्यांना काळजी वाटली आणि ते बायकोला म्हणाले, सुमन, रवी फोन उचलत नाही, आता काय करायचं? नवऱ्याचे बोलणं ऐकून सुमनताई म्हणाल्या, अहो काळजी करू नका, तुम्ही परत एकदा रवीला फोन करा, तो नाही तर सुनबाई नक्की फोन उचलेल. सुमनताईंचा मुलापेक्षा जास्त सुनेवर विश्वास आहे हे बघून रमेशराव खुश झाले की आजच्या जमान्यात बदलत्या नात्यात सगळ्यात मोठी गोष्ट यापेक्षा दुसरी कुठलीच असू शकते.
असा विचार करत त्यांनी परत एकदा रवीला फोन केला. रवीने फोन उचलला. त्याचा आवाज ऐकून असं वाटत होतं की तो अजून झोपेतून उठला नाही. रवी म्हणाला, कोण बोलत आहे? इकडून रमेशराव म्हणाले, मी तुझा बाबा बोलत आहे. आम्ही लोक स्टेशनवर उतरलो आहे आणि तू येण्याची वाट बघत आहे. रवी म्हणाला, अरे हो बाबा, तुम्ही तिकडून चालत गेटवर या, तोपर्यंत मी तुम्हाला घ्यायला तिथे येतो. मुलाचं उत्तर ऐकून ते खुश झाले की मुलगा त्यांना घ्यायला येत आहे. या अगोदर रवी कुठे पण राहत असो, मग ते शिक्षणासाठी असो किंवा नोकरीसाठी, आई वडील यायच्या अगोदर तो स्टेशनवर पोहोचलेला असायचा. पण आज पहिल्यांदा असं झालं होतं, आणि ते पण त्याच्या लग्नानंतर, की तो आई वडील यायच्या अगोदर स्टेशनवर पोहोचला नव्हता. असं पण असू शकतं ना की कामाचा जास्त लोड असल्यामुळे रात्री जागरण झाल्यामुळे त्याला यायला उशीर झाला असेल, असा विचार करत गेटवर येऊन थांबले आणि तिथेच बसून रवीची वाट बघायला लागले. तेवढ्यात रवीचा फोन आला, बाबा तुम्ही कुठे आहात? रमेशराव म्हणाले, तिकीट घेतो ना तिथेच बाजूला बसलो आहोत. रवीने परत विचारलं, कुठल्या बाजूला? रमेशराव काही बोलणार तोपर्यंत त्यांचा फोन कट झाला. ते परत फोन करतच होते तोपर्यंत रवी त्यांना शोधत तिथे आला. रमेशरावांनी त्याच्याकडे बघितलं तर तो रागाने लाल झाला होता. त्याने टॅक्सी केली आणि त्या दोघांना घेऊन घरी आला. आज आईवडिलांना नमस्कार केल्यानंतर तो काहीच बोलला नाही, त्यांची विचारपूस केली नाही. सगळ्या रस्त्यात तो शांत बसला होता. सुमनताईंना कळत नव्हतं की एवढा बडबड करणारा त्यांचा मुलगा आज एवढा शांत का बसला आहे. त्यांना काहीच कळत नव्हतं. थोड्या वेळानंतर रवी त्याच्या आईवडिलांना घेऊन त्याच्या फ्लॅटवर आला आणि त्यांना हॉलमध्ये बसून स्वतः बेडरूममध्ये निघून गेला. तिथे त्याची बायको अजून झोपली होती. ती हडबडून जागी झाली आणि बेडरूममधून बाहेर हॉलमध्ये आली. सासू सासऱ्यांच्या पाया पडली आणि परत बेडरूममध्ये निघून गेली. थोड्या वेळात रवी बेडरूममधून बाहेर आला आणि म्हणाला, बाबा मागाशी मी स्टेशनवर तुम्हाला काही बोललो नाही, कारण उगाच वाद होतील. पण मी तुम्हाला किती वेळा फोन केला, मग तुम्ही कमीत कमी फोन तरी उचलायचा होता ना. मी किती लवकर उठून तुम्हाला आणायला स्टेशनवर आलो होतो आणि तुम्ही फोन उचलतच नव्हता. तुम्ही पण खूप विचित्र वागत आहात. रवीचे असे तुटक वागणे बघून रमेशराव हताश झाले आणि स्वतःची काहीही चुकी नसताना मुलाला सॉरी म्हणाले. ते म्हणाले, अरे आता वय झालं आहे आणि वयानुसार ऐकायला पण कमी येतं आणि स्टेशनवर खूप आवाज येत होता, त्यामुळे फोन ऐकायला आला नसेल. रवीचा आवाज वाढतच होता. तो म्हणाला, तुम्हाला माहीत आहे का बाबा, ऑफिसमधलं काम करता करता झोपायला किती उशीर झाला होता आणि उशिरा झोपून पण तुम्हाला आणायला सकाळी एवढ्या लवकर उठलो आणि तुम्ही एवढे बेशिस्त आहात की तुम्ही साधा माझा फोन पण उचलत नव्हता.
बाहेर येऊन उभी राहिलेली रवीची मोठी बहीण स्वाती आणि तिची मुलगी नेहा सगळं ऐकत होत्या. ते सगळं ऐकून त्या अवाक झाल्या. रमेशराव पण मान खाली घालून मुलाचं बोलणं शांतपणे ऐकत होते. म्हणजे रवीला असं वाटेल की त्यांनी केलेले सगळे आरोप बरोबर आहेत आणि हे गरजेचं पण होतं, कारण त्यांना असं वाटत नव्हतं की नव्या सूनबाईसमोर तमाशा व्हावा. पण रवी स्वतःच्या आईवडिलांवर एवढ्या जोरजोरात ओरडत होता की त्याने त्याच्या बायकोलाही जाणवून दिलं होतं की जर मुलगाच आईवडिलांचा मानसन्मान ठेवत नाही तर सून तरी कशी ठेवणार. सुमनताईंनी बघितलं की त्यांची सून बेडरूममधून सगळं ऐकत आणि बघत होती. तेवढ्यात अचानक दारावरची बेल वाजली. सुमनताईंना वाटलं की त्यांची मुलगी स्वाती आली असेल म्हणून त्यांनी जाऊन दार उघडलं तर समोर स्वाती आणि तिची मुलगी नेहा उभी होती. त्या दोघींना बघून त्या खूप खुश झाल्या. स्वातीने हे जाणून दिलं नाही की तिने सगळं बोलणं ऐकलं आहे. ती पण आनंदात घरात आत आली. थोड्या वेळानंतर माधुरी सगळ्यांसाठी चहा घेऊन आली. सगळ्यांना चहा दे घेऊन दोघं नवरा बायको आवरून सोबतच ऑफिसला निघून गेले. जाता जाता रवी एवढंच म्हणाला की आई आणि ताई कामवाली येऊन जेवण बनवून जाईल, तुम्ही लोक जेवण करून घ्या. माधुरीने तिला सगळं समजावून सांगितलं आहे असं म्हणत तो कामावर निघून गेला. सगळा दिवस रमेशराव आणि सुमनताई मुलाचं सगळं बोलणं विसरून मुलीशी आणि नातीसोबत आनंदात दिवस घालवला. रात्री सगळे लोक जेव्हा एकत्र जेवायला बसले तेव्हा रवी त्याच्या बहिणीच्या मुलीला नेहाला म्हणाला, हे बघ नेहा, जेवताना घास चावून चावून खायचा असतो. जास्त वेळ चावून खाल्ल्याने राग पण कमी येतो. मामाचं बोलणं ऐकून नेहा लगेच म्हणाली, पण मामा, याची सगळ्यात जास्त गरज तर तुम्हाला आहे. तुम्ही सकाळी सकाळी आजोबांसोबत नीट वागला नाही, त्यांच्यावर ओरडत होता. असं म्हणत जेवण न करताच ती ताटावरून उठून खोलीकडे निघाली होती. तेवढ्यात स्वाती तिच्या मुलीवर नेहावर ओरडली आणि म्हणाली, नेहा, आपल्यापेक्षा मोठ्या माणसांसोबत असं बोलतात का? नेहा म्हणाली, आई, पहिले तू मोठ्या लोकांना कसं वागायचं ते समजावून सांग आणि मग मला समजावून सांग. असं म्हणत ती पळत तिच्या खोलीत गेली आणि खोलीचं दार जोरात बंद केलं. स्वाती रवीकडे बघत म्हणाली, रवी, माझ्या मुलीच्या वतीने मी तुझी माफी मागते. रवी काहीच बोलला नाही आणि न जेवण करताच त्याच्या खोलीत निघून गेला. काल रात्रीपासून आज सकाळपर्यंत घरातले वातावरण तापलेलं होतं. माधुरीने सासऱ्यांना चहा आणून दिला. रात्री त्या दोघा नवरा बायकोंमध्ये काय झालं कुणालाच माहीत नव्हतं, पण काहीतरी नक्की झालं होतं. त्या दोघांच्या चेहऱ्यावर ते स्पष्ट दिसत होतं. माधुरीने रवीला पण चहा दिला, पण रवी तो चहा पिला नाही. चहाचा कप जसाच्या तसा होता.
माधुरी बाथरूममधून निघून तयार झाली आणि सरळ येऊन जेवणाच्या टेबलवर बसली. मग रवीने किचनमधून नाश्त्याची प्लेट आणि चहा आणून तिच्यासमोर ठेवला. मुलाला असं बायकोसाठी चहा आणलेला बघून रमेशरावांना खूप विचित्र वाटत होतं.
ते काही बोलणार तोपर्यंत सुमनताईंनी त्यांना डोळ्यांनी इशारा करून गप्प बसायला सांगितलं. माधुरी नाश्ता करून उठली आणि ऑफिसला निघून गेली. रवी पण तिच्या मागे मागे निघून गेला. पण थोड्या वेळातच रवी घरी परत आला. घरी आल्यावर त्याच्या चेहऱ्यावर आलेले टेन्शन स्पष्ट दिसत होते. त्याने घरात आल्या आल्या बडबड करायला सुरुवात केली. तो म्हणाला, तुम्हाला ऐकायला जरा विचित्र वाटेल, पण मला एवढा कालवा ऐकायची सवय नाही. तुम्ही TV पण मोठ्या आवाजात बघत बसता. ताई आणि नेहा एकमेकींशी मोठमोठ्या आवाजात बोलत असतात आणि तो सगळा गोंधळ आता मला सहन होत नाही. भावाच्या तोंडातून पडलेला शब्द ऐकून स्वातीच्या डोळ्यात पाणी आलं. ती रडत म्हणाली, दादा, तुला जर माझ्या वागण्याने त्रास होत असेल तर मला क्षमा कर. माझ्या मुलीचा आवाज जरा मोठा आहे. मी पण तिच्याशी बोलते, तिच्या ओरडत असते म्हणून तिचा आवाज जरा वाढतो, त्यामुळे मला क्षमा कर. रमेशराव देवपूजा करत होते, तरी पण बोलल्याशिवाय त्यांना राहवलं नाही, म्हणून ते पूजा करता करता मध्येच उठले. ते प्रत्येक वेळी अगोदर समोरच्या व्यक्तीचं व्यवस्थित ऐकून घेतात आणि त्यानंतरच मग ते त्यांचं म्हणणं मांडतात, म्हणजे दोघांना समजवता येईल. पण जेव्हा सगळं सहन करण्याच्या बाहेर जातं तेव्हा ते ज्वालामुखीसारखे अचानक फाटतात आणि आज पण तेच झालं होतं. ते म्हणाले, मी बघत आहे, जेव्हापासून आम्ही लोक इथे राहायला आलो आहोत त्या दिवसापासून तू खूप विचित्र वागत आहेस. कुणाला काही पण बोलत असतोस. जर तू मला काही बोललास तर ते मी सहन करेन, पण जर तू तुझ्या बहिणीची आणि आईची इज्जत करत नसशील तर ते मला सहन होणार नाही. माझी मुलगी मी बोललो म्हणून इथे आली आहे. तिच्या मनाला लागेल असं काही बोललास तर तो माझा अपमान असेल. तुला काय वाटतं की तू एकटा मेहनत करून इथपर्यंत येऊन पोहोचला आहेस का? तुला तुझ्या पायावर उभे करण्यासाठी घरातल्या प्रत्येक सदस्याचे योगदान आहे. मग कुठलाही माणूस किती पण मोठ्या पदावर पोहोचू दे, पण त्याने आपले पाय जमिनीवरच ठेवले पाहिजेत आणि जो जमिनीवर राहत नाही तो तरंगत राहतो. असं म्हणत रमेशरावांचा श्वास जोरजोरात वाढायला लागला. सगळ्या घरात शांतता पसरली. वडिलांचं असं रूप रवीने पण या अगोदर कधीच बघितलं नव्हतं. ते थोडा वेळ थांबले आणि परत बोलायला सुरुवात केली. ते म्हणाले, रवी, मी माझ्या मोठ्या भावाची वडिलांसारखी सेवा केली. तुला तर माहीतच आहे, मी लहान असतानाच माझे आई वडील वारले होते. जेव्हापासून मला कळायला लागलं तेव्हापासून मी माझ्या मोठ्या भावालाच माझ्या वडिलांच्या जागा दिली. तुझी आजी मरेपर्यंत माझ्याजवळ राहिली. तू बघितलं असशीलच, माझ्या मामाच्या मुलाच्या बायकोला कॅन्सर झाला होता, म्हणून माझ्या छोट्याशा 2 खोल्यात मी त्यांना 4 महिने राहायला जागा दिली आणि तिच्यावर उपचार केले. तुझे आई वडील, बहीण आणि तिची मुलगी आठवडाभर तुझ्याकडे राहायला आले आहेत तर ते तुला ओझं वाटायला लागले आहेत होय?
मला माहीत आहे हे तू सगळं तुझ्या बायकोवर तुझे चांगले इम्प्रेशन आणि तुझे घरातले अस्तित्व दाखवायला करत आहेस, पण हे करून तिच्या मनात तुझे स्थान वाढणार नाही, उलट तिच्या नजरेत तू अजूनच खाली पडशील. आता ती इथे नाही, त्यामुळे मी तुला अगोदरच सांगत आहे की जर तुला माझ्याकडून स्वतःच्या बायकोच्या समोर अपमान करून घ्यायचा नसेल तर गप्प बस. वडिलांचं बोलणं ऐकून रवी घाबरत म्हणाला, तुम्ही लोक काही पण बोला, पण मला माहीत आहे आज मी जो काही बनलो आहे ते माझ्या मेहनतीचं फळ आहे. असं म्हणत रवी कुणाचं काही ऐकून न घेता जाऊन त्याच्या खोलीत झोपला. आज तो कामावर पण गेला नाही आणि दुपारी जेवला पण नाही. 5 वाजता तो उठला, बाथरूममध्ये गेला, कितीतरी वेळ आंघोळ केली, जणू की मनावर बसलेली मळ धुवून काढत आहे. थोड्या वेळानंतर रमेशरावांनी त्याला खाली जाताना बघितलं. त्याने त्याची बाईक घेतली आणि निघून गेला. कधी कधी खूप त्रासलेली माणसं अशी लाँग ड्राईव्हला जातात, कारण टेन्शन जरा कमी होईल. रमेशराव आणि सुमनताई त्याच्याशी काही बोलल्या नाहीत. ते तर अनोळखी पाहुणे असल्यासारखे झाले होते. ते प्रत्येक जाणारा दिवस मोजत होते. रात्री 8 वाजता माधुरी आणि रवीसोबत घरी आला. रवीच्या हातात एक डबा होता आणि एक प्लास्टिकची पिशवी होती. आल्या आल्या त्याने तो डबा नेहाच्या हातात ठेवला. ती पिशवी आईच्या हातात दिली आणि वडिलांच्या जाऊन जवळ बसला आणि म्हणाला,
बाबा, सकाळी मी जे तुमच्यासोबत वागलो त्यासाठी मला क्षमा करा. असं म्हणत त्याचा आवाज भरून आला. त्याने वडिलांचा हात उचलला आणि स्वतःच्या डोक्यावर ठेवला आणि म्हणाला, बाबा, मी कधी टेन्शनमध्ये असलो तर तुम्ही माझ्या डोक्यावर मायेने हात फिरवत असायचा. आज माझ्या डोक्यावर हात फिरवणार नाही का? मुलाचं बोलणं ऐकून रमेशरावांच्या डोळ्यात पाणी आलं. तेवढ्यात रवी परत म्हणाला, बाबा, आज सकाळी तुम्ही जे काही मला सुनावले ते ऐकून मला खूप बरं वाटलं. पण आई, तू माझ्या अशा वागण्यावर मला का ओरडली नाहीस? तू लहानपणी तर मला छोट्या छोट्या गोष्टींवरून ओरडत होतीस, त्यामुळे माझी चुकीची कामं पण बरोबर होत असायची. त्याने बघितलं की सगळे लोक गप्प बसून त्याचं बोलणं ऐकत आहेत. मग तो पुढे म्हणाला, ताई, तू तर माझ्या छोट्या बोलण्याने रडायला लागलीस, पण जेव्हा मी लहान होतो तेव्हा तू मला चुकीच्या वागण्यावर मारत ओरडत असायचीस आणि म्हणायची की तुझी तक्रार आईकडे करणार आहे, पण तू कधीच माझी तक्रार आईकडे केली नाहीस. पण तुझ्या धमकीमुळे मी चुकीच्या वाटेवर न जाता चांगल्या मार्गावर येत होतो. आज तुला पण मी बदललो आहे असं वाटत आहे ना? तू माझ्यावर थोडी पण चिडली नाहीस, उलट स्वतः रडायला लागलीस. आज जर घरात बाबा माझ्यावर ओरडले नसते तर दुसरे माझ्यावर कोणी ओरडणारे नव्हते. मी काय एवढा मोठा झालो आहे का की तुम्ही मला माझ्या चुकीच्या वागण्यावर पण काहीच बोलला नाहीत?
असं म्हणत रवीच्या डोळ्यातून पाणी यायला लागलं. तेवढ्यात मागून कोणीतरी त्याचा शर्ट ओढला. रवीने मागे वळून बघितलं तर नेहा रडत होती. ती म्हणाली, सॉरी मामा, मला क्षमा कर, मी काल रात्री तुला असं बोलायला नको होतं. रवीने तिला जवळ घेतलं आणि मिठी मारली आणि म्हणाला, असू दे नेहा, त्यात तुझी काहीच चूक नाही. कधी कधी छोटी मुलं पण मोठ्या माणसांना खूप काही शिकवून जातात. रवी परत म्हणाला, आई बाबा, मी किती पण मोठा झालो तरी मी तुमच्यासाठी कायम लहानच असेल. माझ्या चुकीवर तुम्ही लोक माझ्यावर रागवू शकता. रवी बोलतच होता तोपर्यंत दारावरची बेल वाजली. माधुरीने जाऊन दार उघडलं तर दोन माणसं एक मोठा बॉक्स घेऊन घरात आली. सुमनताई म्हणाल्या, रवी यात काय आहे? तर माधुरी म्हणाली, आई यामध्ये AC आहे. रात्रीचं तुम्हाला पण गरम होत असेल ना, म्हणून अजून एक AC खरेदी केला आहे. सुमनताई म्हणाल्या, अरे पण याची काय गरज होती, आम्ही तर आठवडाभरच राहणार आहोत, मग एवढे पैसे वाया घालवायची काय गरज होती? सासूचं बोलणं ऐकून माधुरी म्हणाली, आठवडा नाही आई, तर तुम्ही लोक कायमच्या आमच्यासोबत राहणार आहात. जर तुमचा मुलगा आणि सून इथे राहत आहेत तर तुम्ही गावाला काय करणार? सुमनताई काही बोलणार त्या अगोदरच रवी म्हणाला, नाही आई, अजून काही नाही. आजपासून तुम्ही लोक आमच्यासोबत राहणार आहात. आणि ताई, तू पण नेहाची सगळी सुट्टी आमच्यासोबतच घालवणार आहेस. भावाच्या तोंडातून हे सगळं ऐकून स्वाती आनंदाने रडायला लागली. इकडे रमेशराव आणि सुमनताई मुलाचं बदललेलं रूप बघून खूप आनंदात होते. आज सगळ्यांच्या मनातल्या शंका दूर झाल्या होत्या. आज घरातलं वातावरण आनंदी झालं होतं. जर कोणी चुकत असेल तर त्याला त्याची चूक वेळेवर समजावून सांगणं खूप गरजेचं असतं. म्हणजे नात्यात कधी कटुता येत नाही आणि सगळे घर आनंदात सुखात राहते.